नमस्कार, सप्तधारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज सोमवार दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. कमी दरात सोयाबीन खरेदी झाल्यास शेतकऱ्यांसाठी करणार आंदोलन, आमदार शशिकांत शिंदे यांचा इशारा. जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष घालण्याची मागणी. सोयाबीनची खरेदी हमीभावापेक्षा कमी दराने होत असल्याच्या तक्रारी ग्रामीण भागातील शेतकऱ्यांकडून येऊ लागल्या आहेत. या प्रश्नामध्ये जिल्हाधिकारी आणि कृषी विभागाने लक्ष घालावे, अन्यथा सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने रस्त्यावर उतरून आंदोलन केले जाईल, असा इशारा माजी मंत्री आमदार शशिकांत शिंदे यांनी दिला आहे. आमदार शशिकांत शिंदे यांनी यासंदर्भात सोमवारी सकाळी दहा वाजता काढलेल्या पत्रकात म्हटले आहे की, शासनाने सोयाबीनचा हमीभाव चार हजार आठशे ब्याण्णव एवढा जाहीर केला आहे. प्रत्यक्षात मात्र हमीभावाप्रमाणे खरेदी होत नाही, ही वस्तुस्थिती आहे. खरीप हंगामातील घेवडा व सोयाबीन ही मुख्य पिके आहेत. या नगदी पिकांद्वारे मिळणाऱ्या उत्पन्नावर अनेक शेतकऱ्यांची कुटुंबे अवलंबून आहेत. या पार्श्वभूमीवर घेवड्याचा हंगाम जवळजवळ संपत आला आहे. आता सोयाबीनचा हंगाम सुरू झाला आहे. दसरा आणि दिवाळी हे सण तोंडावर आले आहेत. दसरा आनंदात साजरा व्हावा, दिवाळी गोड व्हावी, रब्बी हंगामातील पेरणीसाठी मदत व्हावी यासाठी सोयाबीनला चांगला दर मिळावा या अपेक्षेमध्ये शेतकरी आहेत. त्यामुळे सततच्या पावसापासून बचाव करत सोयाबीनची काढणी आणि मळणी करून शेतकरी तयार माल विक्रीसाठी व्यापाऱ्यांकडे घेऊन जात आहेत. शासनाने सोयाबीनचा हमीभाव चार हजार आठशे ब्याण्णव एवढा जाहीर केला आहे, परंतु प्रत्यक्षात हमीभावाप्रमाणे खरेदी होत नाही. यापेक्षा कमी दराने खरेदी होत असल्याच्या तक्रारी शेतकऱ्यांकडून येऊ लागल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठे आर्थिक नुकसान सोसावे लागत आहे. या पार्श्वभूमीवर बाजार समितींच्या पातळीवर काही उपाययोजनांची कार्यवाही केली जात आहे. असे असले तरीही शेतकऱ्यांच्या परिस्थितीचा गैरफायदा घेत त्यांची अडवणूक करून व्यापारी हमीभावापेक्षा कमी दराने सोयाबीन खरेदी करत आहेत. त्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या या प्रश्नामध्ये जिल्हाधिकारी आणि कृषी विभागाने लक्ष घालून सोयाबीनला हमीभावापेक्षा चांगला दर मिळवून देण्यासाठी यंत्रणा उभी करावी, अन्यथा शेतकऱ्यांच्या हितासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने रस्त्यावर उतरून आंदोलन केले करणार आहे, असा इशारा आमदार शशिकांत शिंदे यांनी दिला आहे. सांगवी येथील देवस्थान इनाम जमीन देवस्थानच्या नावावर करण्यासाठी आमरण उपोषणाचा इशारा, रमेश उबाळे यांनी दिला पाठिंबा, प्रशासनाला दिलाय अल्टिमेटम. सांगवी तालुका कोरेगाव येथील देवस्थान इनाम जमिनीचा निकाल व कब्जा देण्यास प्रशासन टाळाटाळ करत आहे. याबाबत सातत्याने पाठपुरावा करून देखील जाणीवपूर्वक विशिष्ट हेतूने विलंब लावला जात आहे. जिल्हाधिकारी यांनी या विषयात तात्काळ लक्ष न घातल्यास दिनांक एक नोव्हेंबरपासून आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा प्रल्हाद विठ्ठल अलगुडे निकम यांनी दिला आहे. निकम यांनी यासंदर्भात सोमवारी दुपारी तीन वाजता जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांना सविस्तर निवेदन सादर केले असून कोरेगावचे प्रांताधिकारी या विषयात दुर्लक्ष करत असल्याचे निदर्शनास आणून दिले आहे. पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष रमेश उबाळे यांनी या विषयात लक्ष घातले असून त्यांनी प्रल्हाद निकम यांना न्याय मिळवून देणार असल्याचे सांगितले. याविषयी त्यांनी प्रशासनाला अल्टिमेटम देखील दिला आहे. सांगवी येथील जमीन ही रामदास स्वामी देवस्थान आणि किनी देवस्थानची होती. सदरची जमीन कसण्यासाठी निकम कुटुंबियांकडे होती. मात्र काही वर्षांपूर्वी कोणत्याही प्रकारची प्रशासकीय परवानगी न घेता स्थानिक तलाट्याला हाताशी धरून खरेदीपत्र करून घेत जमीन नावावर करून घेतली गेल्याचा आरोप त्यांनी या निवेदनात केला आहे. या संदर्भात त्यांनी कोरेगावच्या तहसीलदारांकडे आणि प्रांताधिकाऱ्यांकडे न्याय मागितला आहे व सदरची जमीन पूर्ववत देवस्थानच्या नावे करण्याची विनंती केली आहे.
मोजे सांगवी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथील श्री प्रल्हाद विठ्ठल निकम यांच्या बाजूने त्यांच्या जमिनीचे सगळे निकाल लागलेले आहेत. कोर्टातून आदेश आहे, कलेक्टर साहेबांचा आदेश आहे, तरीसुद्धा प्रांत साहेबांनी त्यांना या जमिनीचा ताबा देण्यापासून ताबा देत नाही आहेत. तर ते अमरण उपोषणासाठी एक तारखेपासून बसतायत. माझी प्रांत साहेबांना एवढीच विनंती आहे, सर्वसामान्य आता त्यांच्याकडे बघितलं शेतकरी माणूस आहे, गरीब कुटुंबातला आहे, त्याची त्याला जर जमिनीचा त्यांच्या बाजूने सगळे निकाल झाले असतील तर आपल्याला द्यायला अडचण काय आहे? एक सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाचे हाल अशा पद्धतीने आहेत की दोन वेळच्या खाण्याची सुद्धा आता परिस्थिती त्यांच्यावरती बिकट झालेली आहे. तर आपण त्यांना न्याय द्यावा व त्यांना त्वरित ताबा द्यावा. जर आपण यांच्या बाजूने जर ताबा न दिला तर एक तारखेपासून ते नाही तर स्वतः मी आणि आमची पीपल्स रिपब्लिकन पार्टी सातारा जिल्हा पूर्ण त्यांच्यासोबत ताकदीनं उभं राहू. आम्ही पण त्यांच्यासोबत आमरण उपोषणाला बसू. माझी त्यांना हात जोडून एवढीच नम्र विनंती आहे की या दादांची जी जमीन आहे त्याचा ताबा त्यांना मिळावा.
कोरेगावचे नूतन मुख्याधिकारी ॲक्शन मोडवर, हलगर्जीपणा करणाऱ्या नगरपंचायतीच्या चार कर्मचाऱ्यांना बजावली कारणे दाखवा नोटीस. कोरेगावच्या मुख्याधिकारी पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर विनोद जळक यांनी प्रशासकीय यंत्रणेची झाडाझडती सुरू केली आहे. संपूर्ण राज्यात सर्वाधिक कर्मचारी संख्या असलेल्या नगरपंचायतीचा डौलारा सांभाळत असताना हलगर्जीपणा करणाऱ्या आणि नगरपंचायतीच्या उपक्रमामध्ये सहभाग न नोंदवणाऱ्या कर्मचाऱ्यांवर त्यांनी कारवाईचा बडगा उगारलाच आहे. सोमवारी दुपारी चार वाजता चार कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. कोरेगाव नगरपंचायत ही राज्यातील अग्रेसर नगरपंचायत असून कर्मचारी संख्येच्या बाबतीत ती प्रथम क्रमांकावर आहे. शहराचा मोठा व्याप सांभाळत असलेल्या नगरपंचायतीची सूत्रे मुख्याधिकारी म्हणून विनोद जळक यांनी गेले आठवड्यात स्वीकारले आहेत. पदभार स्वीकारल्यानंतर त्यांनी नगरपंचायतीच्या कामकाजाची माहिती घेत प्रत्येक विभागाची बैठक घेऊन अधिकारी व कर्मचाऱ्यांशी संवाद साधून कामकाजाची दिशा ठरवली होती. शहरवासियांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपण काम करत असून कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा खपवून घेतला जाणार नाही. तक्रार प्राप्त होताच तात्काळ कारवाई केली जाईल असा इशारा देखील त्यांनी दिला.
नगराध्यक्षा दीपाली बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे यांच्यासह सर्व नगरसेवकांशी संवाद साधत त्यांनी आपल्या कामाची दिशा स्पष्ट केली होती. दरम्यान मुख्याधिकाऱ्यांच्या कामकाज पद्धतीला अनुसरून प्रत्येक विभाग प्रमुखांनी आपले कामकाज सुरू केले आहे. त्यामध्ये पाणीपुरवठा विभाग आणि अन्य विभागातील काही कर्मचारी आपल्या कामाच्या ठिकाणी गैरहजर असल्याचे आढळून आले. तसेच स्वच्छता अभियान सप्ताहामध्ये काही जणांनी दांडी मारल्याचे निदर्शनास आल्यानंतर विभाग प्रमुखांकडून प्राप्त झालेल्या अहवालानुसार मुख्याधिकाऱ्यांनी संबंधित चार कर्मचाऱ्यांना आपणावर प्रशासकीय कारवाई का करू नये अशी कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. नोटीस मिळाल्यापासून चोवीस तासात लेखी स्वरूपात खुलासा सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. एकूणच मुख्याधिकाऱ्यांनी आता आक्रमक पवित्रा घेतल्याने नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. दरम्यान उपनगराध्यक्ष म्हणून सूत्रे स्वीकारलेल्या राहुल रघुनाथ बर्गे यांनी देखील नगरपंचायत कर्मचाऱ्यांना आपल्या कामकाजात सुधारणा करण्याचे आवाहन केले आहे. एक कुटुंब म्हणून नगरपंचायतीचे सर्व कर्मचारी काम करत आहेत, त्यामुळे सर्वांनी शासनाच्या नियमानुसार काम करावे. नागरिकांचे कोणत्याही प्रकारचे हाल होणार नाहीत, त्यांची कामे रखडणार नाहीत. स्वच्छ व सुंदर कोरेगाव शहर झाले पाहिजे या दृष्टिकोनातून सर्वांनी अंग झाडून काम करावे. काम करताना त्रुटी आढळल्यास अथवा चूक झाल्यास मुख्याधिकारी शासन नियमाप्रमाणे कारवाई करू शकतात याचे सर्वांनी भान ठेवावे असे आवाहन त्यांनी केले आहे. महाराष्ट्रातील प्रख्यात कीर्तनकार हरिभक्तपरायण विलास महाराज गेजगे बोतीकर यांचे मंगळवारी कोरेगावात कीर्तन. अनेक वर्षाचा नवरात्रोत्सवाचा गौरवशाली वारसा असलेल्या कोरेगाव शहरातील सुभाषनगर नवरात्रोत्सव मंडळाच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. मंगळवार दिनांक आठ ऑक्टोबर रोजी रात्री नऊ ते अकरा या वेळेत महाराष्ट्रातील प्रख्यात कीर्तनकार हरिभक्तपरायण विलास महाराज गेजगे बोथीकर यांचे सुश्राव्य कीर्तन होणार आहे. हरिभक्तपरायण विलास महाराज गेजगे बोथीकर हे समाज प्रबोधन करत असून कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी युवकांना व्यसनमुक्तीकडे नेले आहे. समाजातील सर्वच घटकांना चांगल्या मार्गावर मार्गक्रमण करण्यासाठी ते कीर्तनाच्या माध्यमातून संदेश देतात. आपल्या विनोदी शैलीतून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर समाज प्रबोधनाचे काम केले आहे. त्यांच्या या कीर्तनास कोरेगाव शहर व परिसरातील नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन सुभाषनगर नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. कोरेगाव मतदारसंघातील कामगारांना राज्य सरकारच्या योजनांचा लाभ मिळवून देणार डॉक्टर सौ प्रियाताई शिंदे. कोरेगावात कामगार मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील बांधकाम कामगारांबरोबर सर्व क्षेत्रातीलच कामगारांना न्याय देण्याबरोबर त्यांच्या कुटुंबाची काळजी घेतली जात आहे. राज्य सरकारच्या कामगारांसाठी असलेल्या सर्व योजनांचा लाभ प्रत्येक कामगाराला मिळेल यासाठी प्रयत्न केले जात आहेत. नामदार महेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली कोरेगाव मतदारसंघातील एकही कामगार सरकारच्या योजनेपासून वंचित राहणार नाही अशी ग्वाही काडसिद्ध कोविड टास्क फोर्सच्या प्रमुख डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे यांनी दिली. कृष्णाखोरी विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांच्या सूचनेनुसार राज्य सरकारच्या कामगार आयुक्त.
आयुक्तालयाच्या माध्यमातून बांधकामासह सर्व क्षेत्रातील कामगारांचा मेळावा ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिरात शेजारी असलेल्या भैरवनाथ सांस्कृतिक सभागृहामध्ये सोमवारी दुपारी बारा वाजता झाला. त्याचे औपचारिक उद्घाटन झाले. डॉक्टर सौ प्रियाताई शिंदे यांच्या हस्ते झाले. त्याप्रसंगी कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांशी संवाद साधताना त्या बोलत होत्या. जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे, सचिन भैया बर्गे, रशीद शेख, नगरसेवक प्रीतम शहा, अर्जुन आवटे, श्रीकांत बर्गे यांच्यासह आजी माजी नगरसेवक, कोरेगाव विकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. नामदार महेश शिंदे यांनी अत्यंत सूक्ष्मने मतदारसंघाचा अभ्यास करून विकास कामांबरोबर समाजातील सर्व घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून सर्वसामान्यांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी ते प्रयत्नशील असल्याचे डॉक्टर सौ शिंदे यांनी सांगितले. राहुल बर्गे म्हणाले की, नामदार महेश शिंदे यांना कामगार क्षेत्रातील काम करणाऱ्या लोकांचे दुःख माहीत आहे. त्यांनी राज्य सरकारच्या माध्यमातून कामगारांच्या हिताच्या सर्व योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी लागणारे आवश्यक ते शुल्क स्वतः भरणार आहेत. त्यांनी एकही कामगार व त्यांच्या कुटुंबातील सदस्य योजनांपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेण्याच्या सूचना आम्हाला दिल्या असल्याचे त्यांनी सांगितले. राहुल रघुनाथ बर्गे यांनी कोरेगाव शहरात कामगारांच्या न्याय हक्कासाठी काम केले जात असल्याचे सांगितले. राज्य सरकारच्या सर्व योजनांचा लाभ कामगारांपर्यंत दिला जाईल. कामगारांच्या कुटुंबियांची काळजी घेतली जात असून त्यांना सर्वतोपरी सहकार्य केले जात असल्याचे सांगितले. महेश साहेबराव बर्गे यांनी स्वागत केले. प्रास्ताविकात त्यांनी मेळाव्याच्या आयोजनामागील भूमिका विशद केली. प्रारंभी डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे यांच्या कामगार कुटुंबातील महिला सदस्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.